आहे. जे हा जो भिकारी विचार या लोकांच्या मनात येतो ना, त्याला कुठेतरी आला बसला पाहिजे.
तुमचा काय विश्वास वगैरे आहे का असल्या गोष्टींवर?
काहीच ना, आयुष्य तुम्हाला आमच्या याच्यात पोरा पण आहेत का असे विश्वास मानतात का याची बांधणी टाईट आहे त्याची. मी सांगतो तसं काहीच नसतं, बिंदास केला बैल आपल्या बैलाच्या बैलामध्ये धमक आहे, बैल बिंदास गाडी काढ. सगळ्या टॉपच्या बैलांचा झाला.
नमस्कार मित्रांनो, मी सिद्धार्थ निकम तुमचं स्वागत करतो आपल्या आजच्या एका मुलाखतीमध्ये. तर मित्रांनो, आपण आहे उसाटणे अड्ड्यामध्ये आणि एक म्हणजे महाराष्ट्रात गाजलेला आणि आपला बिनजोड क्षेत्र गाजवलेला म्हणजे आपला खुटारीकरांचा सोन्या आजच्या या मैदानामध्ये त्यांनी गुलाल प्राप्त केलेला आहे आणि सर्व त्यांची टीम आणि मालक स्वतः आपल्या समोर आहेत. तर त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण आजची शर्यत कशी झाली, आजच्या गुलालाचं महत्व त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार दादा, पहिला तुमचं नाव सांगा आणि सर्व आजच्या नियोजनाची माहिती.
सुनील सुनील किसन म्हात्रे.
अं, काय सांगाल आजचं नियोजन कसं होतं?
भास्कर ड्रायव्हर त्यांनी स्वतः फोन केला का असं दादा आपल्याला फेरा मागताय. तर आमचे गेल्या वेळेस त्यांची शरद झालं नाही, तर काय आपल्याला आणि इतर गोरूच्या वाडीला झाली ती आमची शरद, उंबरवेड्याला शरद आमची गाडी पडली. तेव्हापासून मी जरा शर्यतीमध्ये जरा बंदीच घेतली, यायचं नव्हतं मला शर्यतीमध्ये. पण बैलाचं बैलाने एवढं नाव केलंय, त्याच्या नावासाठी परत मला उतरावं लागलं.
कारण की आपण बघतो जर एक पूर्ण अड्ड्यामध्ये बघतो आपण सर्व बरीचशी नवीन बैल दिसतात, पण हा सोन्या आहे, एवढा मोठं रूप पण आहे त्याचा आणि वय पण सुद्धा एवढं आहे, तरी आपण म्हणजे आपल्याला गुलाला न- नेहमी ठेवत असतो. त्याच्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच नक्कीच. आज वीस एकवीस दिवस झाले बैलाला फेरा पण नाही, पोहणी पण नाही, डायरेक्ट बैलाला मी काढला. एका त्यांचा शब्द आला रणजित दादांचा, तो बैल पाहिजे, परत दिला चल बैल तुला.
अं, कुठ- कुठला होता बैल पायऱ्यामध्ये
एका तासच बोललो त्यांना दिला. आपला सोनारपाडा रणजित पर्यंत त्यांचा पाखऱ्या होता.
आणि आज आपली गाडी कुठली होती विरुद्ध?
गाडी योगी कोंडीलकरांची योगी.
म्हणजे आपली बिनजोडची आज गाडी होती का?
हो, आम्ही नाव दिलं होतं, त्यांनी नाव फिरवलं.
तर एक म्हणजे एक आपण आता बघतो की चांगल्या चांगल्या सोन्या शर्यती करत असतो. आतापर्यंत या सीझनला सोन्याचे किती गुलाल झाले?
गुलाल आम्ही कधी बोलावलं नाही जास्त, बैल चार गुलाल झाले.
हा, मग नियोजन वगैरे कसं असतं?
नियोजन आमचं सर्व नियोजन हा देसाईचा आपला विनोद पाटील आहे, तोच नियोजन करतोय, तोच पेरे करतो. पण बैल वीस दिवस अड्ड्यात नव्हता, त्याच्यामुळे त्याला काय मी पण अड्ड्याला येत नव्हतो, डायरेक्ट गेला होता का मी शर्ती सोडल्यामुळे. पण आपले जे मित्रमंडळी आहेत त्या मला वारंवार भेटत होते, आंब्याचे सुंदरवाले हे. अरे दादा बोलतो बैल एवढं नाव केलंय, तू बैलाचं नाव कशाला पाडतो? तू मी शर्ती सोडल्या, बैल बसलाच समजा.
तर मग आपण जे असं बोलता की आपण शर्यती सोडल्या, याच्या मागचं कारण काय आपल्याला सांगू शकता का तुम्ही?
ह्याच्या मागचं कारण काय, आता बैल समजा मी बसवला, आता मी माझी गलती झाली त्या अड्ड्यात, दोन तीन चुक्या झाल्या, का ड्रायव्हर आम्ही चुकीचा बसवला, काय केला, तर बैल जरा आतमध्ये गेला, त्याच्यामुळे आपल्याला कुठेतरी दोष लागला, आपला निर्णय कुठेतरी चुकलेला आहे. त्याच्यामुळे आपण जिम्मेदार ठरलो का माझ्यामुळे बैलाचा गुलाल पडला, माझ्यामुळे बैलाचा गुलाल पडला, तर मी बैल बसवला. बसवल्यानंतर आम्हाला दुसरं कमेंट यायला लागल्या, तुम्ही आता लपून का बसल्या, तुम्ही स्वतः मध्ये करता, हे करता, हे जे काहीतरी विचार लोक आहेत ना त्यांच्यामुळे सगळे भांडणं होतात. आणि जे बाबा बाबा लोक करतात ना ते ते कातकरी विचारवाले माणसं आहेत ना ते आपल्याला आवडत नाही. आणि ज्याची कुणाची पण जोडी करू दे, आपल्या अख्ख्या ठाणे रायगड महाराष्ट्रामध्ये कुणाची जोडी पळाली तर हा सहसा विचार करतातच, तो त्याची बागी भारी आहे, तो बाबावाला आहे, या वाला आहे, तो वाला आहे. पण बैल पळतात त्याचे बाबा नाही पळत असा विचार आहे. कुणाची पण पळाली तरी त्याच्यावर लगेच डायरेक्ट करतात, तो बाबावाला आहे, तो त्याची बागी भारी आहे, तो चेटकवाला आहे. पण बैल पळतो ते बघत नाही. आम्ही काय बघतो, बैल पळतो म्हणून तो गाडी घेऊन, बरोबर का?
आपण बघत असतो जर एखाद्या मालकाचा बैल असेल, पळत असेल तरच गुलाल भेटत असतो.
तरच भेटणार आहे,
जर बैल पळालाच नाही तर गुलाल कसा होणार आहे?
सवालच नाही. तोच माझा त्या हे सांगणं मागचा उद्देश हेच आहे, जे हा जो भिकारी विचार या लोकांच्या मनात येतो ना त्याला कुठेतरी आला बसला पाहिजे.
तुमचा काय विश्वास वगैरे आहे का असल्या गोष्टींवर?
काहीच ना आयुष्यभर तुम्हाला आमच्या याच्यात पोरा पण आहेत का असे विश्वास मानतात का याची बागी टाईट आहे त्याची, मी सांगतो तसं काहीच नसतं. बिंदास केला बैल, आपल्या बैलाच्या बैलामध्ये धमक आहे, बैल बिंदास गाडी काढ.
आता आपण सध्या म्हणजे खुटारीचा सोन्या जो आपला आहे तो सध्या गुलालातच आहे. आणि तुम्ही पैरे कसे बघत असता जेव्हा त्याला आपण शर्यतीला आणत असतो तेव्हा पैरे आधीच जुळवून असतात का आपण अं, म्हणजे कशा जमवतो?
नाही नाही, आधीच बोलून असतात. आधी आपल्याला समजा कुणाचा फोन आला आवडला, आमच्या बैलाला कसं आहे, मस्तीखोर बैल चालत नाही. आमचा बैल डेंजर आहे एक नंबर, एक नंबर या ठाणे महाराष्ट्रामध्ये मस्तीखोर बैल सोन्या होता.
आत-
आज देवाच्या कृपेने आमच्या हातावर आलेला आहे, त्याच्यामुळे आम्हाला तो मस्तीवाला बैल जमत.
आतापर्यंत आपण कुठ कुठल्या कोणत्या कोणत्या पैऱ्यामध्ये पळालेले काय सांगू शकाल?
सगळ्या टॉपच्या बैलांना चालवलं.
चालेल दादा, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद तुमचं. असाच सोन्या तुमचं उत्तरोत्तर नाव करत राहो, आमची देवाचरणी हेच प्रार्थना राहील. त्यामुळं शुभेच्छा तुम्हाला आजच्या गुलालासाठी आणि तुमच्या पुढच्या येणाऱ्या गुलालासाठी पण शुभेच्छा. धन्यवाद.